त्यामागे एक षडयंत्र आहे असं अ, जसं म्हणताय, त्यामागे अ, मोठा षडयंत्र असून यो- लवकरच आम्ही या संदर्भात फडणवीसांची पण अ, अ, भेट घेऊन त्याची तक्रार करणार आहोत.
असं
तर त्यांचं म्हणणं असं आहे की जी माझी आणि मुंडेंची भेट झाली ती अं, म्हणजे अं, तब्येतीच्या कारणास्तव झाली आणि याबाबत जे काही षडयंत्र रचलं गेलं त्यामध्ये एक मोठा नेता आहे आणि त्या मोठ्या नेत्याच्या बाबतीची तक्रार आम्ही मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत. सो बेसिकली राजकारणात नेमकंच काय सुरू आहे?
धसानी धनंजय मुंडेंची भेट घेतली, त्यांनी खुलासा केला होता की मी त्यांची आरोग्याची चौकशी करण्यासाठी गेलो होतो, तब्येतीची चौकशी करण्यासाठी गेलो होतो. त्याच्यानंतर मनोजजी जरांगेंनी त्याच्यावर काहीतरी आपलं मत एक प्रदर्शित केलं, त्याच्यानंतर परत सुरेश धस साहेबांनी केलं. मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी काही बोलणं उचित नाही, कारण जे प्रसंग घडलेले आहेत ते फार संवेदनशील आहेत आणि शिवसेनेची भूमिका आम्ही कायमस्वरूपी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हीच सांगितलेली आहे की संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना अद्दल घडली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे. परंतु या सगळ्या घटनांकडे बघताना त्याच्याशी आमचा काही संबंधच नाही. सुरेश धस मुंडेंना भेटले, मुंडे सुरेश धसना भेटले, बावनकुळे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, हा सगळा त्यांचा अंतर्गत विषय आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर लक्ष ठेवणारे, त्याच्यावर बोलणारे नेते आहेत ना महाराष्ट्रामध्ये.
साहेब, अ, संजय राऊत असं म्हणाले, भास्कर जाधव एकनाथ शिंदे नाहीयेत, सत्ता आहे म्हणून ते रुसून बसणारे नाहीयेत, अशा संदर्भात त्यांनी टीका केलेली पाहायला मिळते की अ, सत्ता आहे म्हणून ते गावी जाऊन बसतात, असं भास्कर जाधव करणार नाही.
मला असं वाटतं की किती वेळ तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करणार ना, किती वेळ करणार, किती वेळ बदनामी करणार. मला आठवत नाही आता तारीख, पण पंधरा दिवसापूर्वी राजन साळवींच्या बाबतीमध्ये देखील संजय राऊत साहेब हेच बोलले होते की ते कडवट शिवसैनिक आहेत, वंदनीय बाळासाहेबांचा विचार असं तसं, यांची साथ सोडणार नाहीत, त्यांची साथ सोडणार नाही. त्याच्यामुळं मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. शेवटी त्यांना कॉन्फिडन्स असेल ना, पण त्यांचा कॉन्फिडन्स एकानं लूज केला आहे हे देखील त्यांनी बघितलं पाहिजे. तेव्हा ते बोलले, मॉरल देण्यासाठी कार्यकर्त्यांना बोलले, भास्करराव जाधवांबद्दलचा विश्वास म्हणून बोलले, तर मी कशासाठी बोलावं. पण हेच ते पंचवीस दिवसापूर्वी राजन साळवींच्या बाबतीमध्ये बोलले होते की राजन साळवी साहेब एकनाथ शिंदे साहेबांसोबत जाणार नाहीत आणि म्हणून एखादा कार्यकर्ता घेतल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करणं हे मला असं वाटतं की राजकीय दृष्ट्या योग्य नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की शिंदे साहेबांच्या मंत्र्यांकडे, शिंदे साहेबांच्या सहकाऱ्यांकडे जेवायलाच कोणी जायचं नाही, हा आता पक्षाचा आदेश निघतो, ही एक फार मोठी कमाल आहे. आणि म्हणून मी काल म्हटलं की आता इथपर्यंत हे ठीक आहे, पण भविष्यामध्ये सकाळचा नाश्ता पोहे खायचे, उपीट खायचं हा देखील आदेश येणार आहे. दुपारच्या जेवणात काय असलं पाहिजे, भाकरी असली पाहिजे की चपाती असली पाहिजे, हे देखील आदेश निघतील की काय राजकीय, अशी आता भीती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटायला लागलेली आहे.
साहेब, रत्नागिरीच्या डेव्हलपमेंटच्या
दोन टप्पे झाले, दोन दोन टप्पे झाले. तिसऱ्या टप्प्यामध्ये पक्षप्रवेश कोण बडे नेते जाणार?
नाही नाही तिसऱ्या टप्प्याचा ज्यावेळी प्रवेशाचा कार्यक्रम होईल तसं दुसऱ्या टप्प्याच्या आदल्या रात्रीची नावं सांगितली मी तुम्हाला, तशी तिसऱ्या टप्प्याच्या आदल्या रात्री सांगितली आणि काही जशी नावं न सांगता प्रवेश झाला तसे तिसऱ्या टप्प्याचे प्रवेश असतील.
रत्नागिरी जिल्ह्यात चारशे एकरमध्ये फक्त उद्योग सचिवाचं एक स्टेटमेंट आहे की काहीतरी नवीन एक प्रोजेक्ट आणायचं, काय विषय आहे?
काजूवर आधारित प्रकल्प आणण्याच्या दृष्टीनं आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्याचा सर्वे करतोय. त्याच्यामध्ये मंडणगड असेल, दापोली असेल, गुहागर असेल, रत्नागिरी असेल. काल शिंदे साहेबांनी जो उल्लेख केला तीस हजार कोटीचे रत्नागिरीमध्ये प्रकल्प आले, त्याच्यामध्ये व्ही I T semiconductor असेल, राजापूरला नव्यानं एम I D C करतोय, तिथं आपण इकोसिस्टम जनरेट करतोय. ते एक टार्गेट धरलेलं आहे की रत्नागिरी जिल्ह्यातल्या किमान पन्नास हजार युवक आणि युवतींना जिल्ह्याच्याच ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. त्याच्यातला पहिला प्रकल्प कोका कोलाचा दोन ते तीन महिन्यामध्ये सुरू होतोय. साडेतीन हजार कोटीची त्याची इन्व्हेस्टमेंट होती, दीड हजार कोटीचा पहिला पार्ट त्यांचा संपला आहे आणि त्याचं उद्घाटन देखील आता महिन्याभरामध्ये होईल.
रिलायन्स डिफेन्सला मंजुरी मिळाली, भूसंपादनाची प्रक्रिया चालू होते राज्याकडे.
नक्कीच डिफेन्सला परवानगी मिळालेली आहे. तिथल्या सगळ्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन तिथं भूसंपादन आम्ही करू. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आता माझ्या मतदारसंघातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांनी देखील थोडा विचार हा करणं गरजेचं आहे की आपला मुलगा किंवा आपली मुलगी ही मुंबईला जाऊन नोकरी करण्यापेक्षा आणि दहा हजार रुपये कमवण्यापेक्षा आपल्या घरा शेजारी जर पन्नास हजार रुपये कमवणार असेल तर आता पालकांचं धोरण भविष्यामध्ये काय राहणार आहे याचा देखील विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि मला तर पत्रकारांना देखील विनंती करायची आहे, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा तीस हजार कोटीचे प्रकल्प येत आहेत, तर तुम्ही देखील हे प्रकल्प इथं येण्यासाठी आणि ते एस्टॅब्लिश होण्यासाठी प्रयत्न करावेत. कारण शेवटी प्रत्येकाची घरातली परिस्थिती मुलांच्या नोकऱ्यांच्या बाबतीतली असते, ती तुमच्या माझ्यासारखी आहे, त्यामुळे तुम्ही देखील याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे.
संगमेश्वर तालुक्यातल्या साडेचार हजार एकर जे शेतकरी जमीन आहे त्या विक्रीसाठी काढले आहेत शेतकरी तिथे सुविधाच हो सामूहिक तिथे कोणतीच सुविधा उपलब्ध नसल्याने त्यांनी विक्रीसाठी काढले.
शेतकऱ्यांनी विक्री विक्री मला आता ती विक्रीसाठी का काढली, कशासाठी काढली त्यांच्याशी बोलावं लागेल. साडेचार हजार एकर विक्रीसाठी एम I D सीसाठी काढली का, प्रकल्पासाठी काढली का, इन्व्हेस्टरला देणार आहेत का, ही सगळी माहिती घेऊन मी बोलतो. परंतु मला सध्या तरी माहीत नाही की आपल्या जिल्ह्यातली साडेचार हजार एकर जमीन विक्रीला निघालेली आहे.
जिल्ह्यामध्ये रत्नागिरी नेहमी जिल्हा रुग्णाचा विषय नेहमी चर्चेत यायचा, टीका व्हायची, पण आता जिल्हा रुग्णाचा कारभार हळूहळू सुधारतोय.
साहेब मनसे
वैद्यकीय महाविद्यालय आल्यामुळे काही डॉक्टर्स उपलब्ध होत आहेत. भविष्यात हे जिल्हा रुग्णालय हे वे- रुग्णालय वेगळं दालन किंवा एक दिलासा.
मला तुम्हाला पहिले धन्यवाद द्यायचे आहेत. जे किशोर मोरे जिल्हा रुग्णालयावर मोठ्या प्रमाणात टीका करायचे ते आज सांगतायत की जिल्हा रुग्णालय सुधारलेलं आहे, हीच महायुतीच्या सरकारची पोचपावती आहे.
साहेब मनसेने आज अ, अनधिकृत कबूतरखान्याविरोधात आंदोलन केलेलं आहे. त्या कबूतरखान्यामुळे अनेक मुंबईकरांच्या समस्या म्हणजे आरोग्यविषयक समस्या या ठिकाणी उद्भवलेल्या पाहायला मिळतात.
आता कबूतरखाना मला असं वाटतं की किती वर्षापासून आहे
नाही, अनधिकृत कबूतरखाने.
अनधिकृत कबूतरखाने?
हा.
आता अनधिकृत कबूतरखाने असतील, महानगरपालिकेच्या त्याला परवानगी नसतील आणि त्याच्यामुळे आरोग्याला धोका निर्माण होत असेल मुंबईकरांच्या, त्याच्यामध्ये महानगरपालिकेने लक्ष घातलं पाहिजे.
कालच्या आभार दौऱ्यानंतर काही सेनेतल्या उबाठातल्या काही लोकांचं मत असं पडलं की आता कुठं हे सामंत या जिल्ह्यात कुठं थांबू शकत नाही, हे वारं आवरणं कठीण आहे. काय असं एकंदरीत आपण जादू केले ह्या जिल्ह्यात की बस सगळेच आपल्यासोबत येत आहेत?
हे सामंत निमित्त मात्र आहे. त्याच्यामध्ये अडीच वर्षामध्ये माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जे केलेलं काम आहे आणि कोकणाला जो विश्वास दिलाय की वंदनीय बाळासाहेबांचा विचार जो कोकणाकडे कायमस्वरूपी होता तो त्यांनी पुढे नेला, म्हणून जास्त कष्ट करावे लागत नाहीत. अनेक लोकांना तर त्यांचं नेतृत्व हे मान्य झालेलं आहे. म्हणून काल तर तुम्हाला अशी परिस्थिती सांगतो की स्वतःहून काही लोक मला फोन लावत होती की आता आमचा प्रवेश करून घ्या, तर मी त्यांना सांगितलं की तुमचा तिसऱ्या टप्प्यात करून घेऊ.
राजा का बेटा राजा.